मिलिंद धुर्वे साहेब, तुम्हाला तुर्तास काही केसुल्याची आवश्यकता नाही, तुम्हाला एक वर्ष टाइम आहे. म्हणून कबीरदास महाराजांनाच मी विनंती करतो की एक पुष्पगुच्छ आणि पुष्पहार देऊन माननीय आमदार धुर्वे साहेबांचा सत्कार करा.
केसुगा फुगा म्हणतात है ना.
म्हणजे पळसांच्या फुलाला केसुला म्हणतात आणि सेवालाल महाराजांचं बोल आहे की समाज हा केसुलासारखा मोरून टाकेल. आमच्या समाजाला फार महत्व आहे.
बहरून टाकेल, भरून नाही मीन्स आधी मा जगदंबा भवानी समोर आपण स्वतःसाठी काहीही मागितलेलं नाही. आज तिसरी वेळ आहे धुर्वे बंधू, तुम्ही पहिल्यांदाच आम्ही बघतोय तुम्हाला इथे. आज सुधीर भाऊंनी जे काही मागितलं ते पूर्ण होण्यासाठी हे श्री सेवादास जगदंबा देवी संस्था, त्याचे सर्व पदाधिकारी आणि सर्व कबीर महाराज यांच्या सोबत असलेलं कार्यकारी मंडळ आज या देवीसमोर मी तुम्हाला आश्वस्त करू इच्छितो की पर्टिक्युलरली तुमच्या मतदारसंघात घाटंजी, पांढरकवडा आणि आर्णी या 3 तालुक्यामध्ये आमचा समाज एक मोठ्या संख्येने आहे. यासाठी महंत कबीरदास महाराज त्यांच्यासोबत असलेलं आमचं हे जवळपास क्वालिफाईड मंडळ हे तुमच्यासोबत अर्ध्या रात्री त्या मतदारसंघात येण्यासाठी तयार आहे.
सेवालाल महाराज की.
आणि एक त्याचं प्रतीक म्हणून.
अतिशय चित्र विचित्र असतं.
भारतीय जनता पक्ष हा हुकुमशाही पद्धतीने चालणारा पक्ष आहे. राजा बोले तैसी दाढी हाले, अशी आज प्रतिभा धानोरकर यांनी आपल्यावर टीका केलेली आहे.
कोणी ठीक आहे, आता नवीन नवीन आहे, करू द्या त्यांना टीका, काही अडचण नाही.
प्रतिभाताई धानोरकर. साहेब,
असं आहे, मला व्यक्तिगत रीतीने वाटतं की लोकशाहीमध्ये जेव्हा तुम्ही उमेदवार म्हणून राहता, टीका करण्याच्या ऐवजी तुमचा मास्टर प्लॅन काय आहे, तुमचं ब्लूप्रिंट काय आहे, तुम्ही दीन दुर्बल शोषित पीडित अंध अपंग निराधार असहाय्य सर्व जाती समूहांना काय देणार आहात? निवडणूक जातीवर झाल्यानंतर मग काय होईल? मग इतर जातींनी कोणाकडे बघायचं? निवडणूक ही विकासावर झाली पाहिजे आणि त्यासाठी प्रत्येकाने त्यांचेही मिस्टर म्हणजे आमचे स्वर्गीय धानोरकरजी 4 वर्षे खासदार होते, त्यांना सांगता येईल ना की धानोरकर साहेबांनी 4 वर्ष लोकसभेत इतक्या आयुधांचा उपयोग करून हे प्रश्न मांडलेत, किंवा आमदार म्हणून तुम्ही प्रश्न मांडलेत. 2 वर्ष 8 महिने तुमचं सरकार होतं, बरोबरीचा हिस्सा आहे. खरं तर आम्ही कमी आहोत 2 वर्ष 2 महिन्यापेक्षा कमी, ते तर 2 वर्ष 8 महिने होते. ते सांगू शकतात ना की 2 वर्ष 8 महिन्यामध्ये त्यांनी विकासाचं काय काम केलं, विकासाच्या संदर्भात त्यांनी काय काय विकास ओढून आणला. हां, आम्ही काही कमी ओढलं असेल, कमी काम केलं असेल तर लोक ठरवतील की लोकसभेमध्ये जाऊन हे आवाज बुलंद करतील, संसदेच्या भिंतीसुद्धा यांच्या आवाजाने थरथर कापतील, तर मान्य आहे ना. शेवटी लोकशाहीमध्ये कोण विजयी होईल हे महत्त्वाचं नाही, जनतेच्या विकासाचा विजय झाला पाहिजे हे महत्त्वाचं आहे. पक्ष हुकुमशाही आहे असं म्हटल्याने प्रश्न सुटत असतील तर ठीक आहे का, माईकवर उभे राहा, शिव्या द्या, आपोआप जनतेचा विकास होईल, झोपडीच्या जागी ते घरं पक्के तयार होतील, लोकांचे धान्याचे कोठार भरतील. अरे योजना पाहिजे, तुमच्याकडे काही इमॅजिनेशन पाहिजे, तुमच्याकडे विकासासाठी प्रयत्न करण्याचा भाव पाहिजे. शिव्या देऊन जर राजकारण करायचं असेल तर मला वाटतं की शिव्या देऊन राजकारण करण्यासाठी मग एक रंगपंचमीचा म्हणजे धुलिवंदनचा दिवस आहे ना, तो दिवस काय रोज थोडी करायचा,
त्यांनी असंही म्हटलं की बुवा हुकुमशाही विरुद्ध लोकशाही.
तो दिवस काय रोज थोडी करायचा.
त्यांनी असंही म्हटलं की बुवा हुकुमशाही विरुद्ध लोकशाही अशी ही निवडणूक राहणार आहे म्हणून.
असा आता आहे, 19 महिने ज्यांनी सर्वांना जेलमध्ये टाकलं, सख्या भावा बहिणीला कपडे उतरून नसबंदीसाठी एका खाटेवर झोपवलं, ज्यांनी तुर्कमान गेट प्रकरणी त्या ठिकाणच्या हजारो मुस्लिम बांधवांना त्यांची घरं तोडून टाकली, ज्यांनी 19 महिने निरपराध लोकांना दोष नसताना जेलमध्ये टाकलं, ज्यांच्या नेतृत्वात पत्नीच्या समोर छोट्या 5 वर्षाच्या मुलासमोर त्याच्या पित्याला जळत्या ट्रकमध्ये टाकलं, त्यांनी लोकशाहीच्या गोष्टी करणं म्हणजे हे मला आश्चर्य वाटणं तर ठीक आहे, पण तुम्हालाही आश्चर्य वाटलं पाहिजे.
साहेब, शेवटचा प्रश्न, यवतमाळ वाशिम येथील भाजप कार्यकर्ते
भाजपबद्दल टीका केली आहे की भाजप हा दरोडेखोर पक्ष आहे, काय सांगाल?
नाही, मी एवढंच सांगेल, तुम्ही गंभीर होऊ नका हो, आपल्यापाशी खूप प्रश्न आहे ना. अशा व्यक्तींच्या भाष्यावर प्रतिक्रिया देणं आणि तुम्ही सुद्धा घेणं, एवढी लोकशाही अजून खाली गेलेली नाही.
त्यांनीच म्हटलंय की कंगना रनौतचे आणि भाजप पक्षाचे विचार जुळत आहेत म्हणून त्यांना उमेदवारी मिळाली.
असं ते काय म्हणतील आता मला तुम्हीच सांगा, डॉक्टरपेक्षा कंपाऊंडर बरा. ज्यांची पोरं MBBS doctor झाली त्यांच्या डिग्र्या काढून कंपाऊंडर पद द्यायचं का? ते म्हणाले की कोविड पाप केल्याने कोविड होतं, आता उद्धव ठाकरे साहेबांच्या परिवारालाही कोविड झाला, म्हणजे ते म्हणताय का? असं आहे, त्यांच्याकडे गंभीरतेने पाहू नये. जेव्हा सत्ता जाते तेव्हा काही लोकांवर
येथील भाजप कार्यकर्ते तसेच पदाधिकाऱ्यांची इच्छा आहे की हा मतदारसंघ भाजपला सोडण्यात यावा. या संदर्भात
नाही, सर्वच भाजपला सोडलं तर मग मित्रांना काय देणार? अशी मैत्री असते का? ये दोस्ती हम नहीं तोडेंगे हा भाव असला पाहिजे. असं प्रत्येकाने स्वतःच पाहिलं मला नाही वाटत मग अशाने मित्र कोणी तुमच्याशी जोडले जातील. मोठं मन ठेवावं लागतं. छोटे मन से कोई खडा नहीं होता, छोटे मन से कोई बडा नहीं होता. आणि शेवटी एक गोष्ट तुम्ही विसराल का, त्यांनी जर क्रांती केली नसती तर तुम्ही आज मंत्री राहिला असता का? मोठं मन ठेवा ना. त्यांनी सुद्धा जीवाची बाजी लावली, एकनाथ शिंदे साहेबांनी जीवाची बाजी लावली, हे विसरू नका.
साहेब, इतका कार्यक्रम म्हणजे कालच उमेदवारी जाहीर झाली.
ते बंजारा समाजाचे मोठे नेते आहे व पक्षाचेही आमचं काम करतात. त्यांनी मग 4 दिवसापूर्वी या संदर्भामध्ये सूचना केली की लोकसभेच्या प्रचाराच्या संदर्भात मा जगदंबा आईचा आशीर्वाद घेऊनच तुम्ही पुढे निघा आणि आज यावं अशी श्री किसन राठोड, संदीप धुर्वे व त्या ठिकाणच्या कार्यकर्त्यांनी जेव्हा मला सूचना केली त्या सूचनेनुसार आज मी पहिला प्रचाराचा आशीर्वाद मा जगदंबेचा घेऊन आता पुढच्या प्रचार दौऱ्याला निघणार आहे.
साहेब.